नमस्कार, घरच्या स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. हिवाळा चालू आहे आणि त्याच्यामध्ये मटर खूप प्रमाणामध्ये मार्केटमध्ये आहेत, तर आज आपण matarpolao सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो पाहतोय. इथे मी बासमती तांदूळ पाव किलो घेतलेले आहेत. वजनी ग्रॅम म्हटलं की 250 ग्रॅम आहेत. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो तोही बारीक चिरून घेतलेले आहेत, हिरवी मिरची 4, थोडासा पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर आहे. इथे खडे गरम मसाले घेतलेले आहेत, जिरं, लवंग, दालचिनी, शहाजिरी, तेजपत्ता आणि मोठी विलायची घेतलेली आहेत. भाज्यामध्ये इथे मी फ्लावर, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे आणि हा आपला जो मार्केटमध्ये ओला वाटाणा असतो तो सोलून घेतलेला आहे, बटाटा आणि 4 चमचे दही. कुकरमध्ये मोठे 3 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा इथे मी पुलावाकरता उभा स्लाइस करून घेतलेला आहे आणि हा टाकून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हा पुलाव कुकरमध्ये झटकीपट होतो आणि खायला अगदी स्वादिष्ट आणि सोप्या पद्धतीने पटकन होतो. आणि यामध्येच एक टोमॅटो जो चिरून घेतलेला होता तो टाकायचा. टोमॅटोही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यामध्येच जे खडे गरम मसाले घेतलेले होते ते टाकायचे आणि खडे गरम मसाले टाकून झाल्यानंतर इथे मी जिरे टाकलेली आहे. सगळे गरम मसाले यात चांगले परतून घ्यायचे. या गरम मसाल्यांमुळं जो पुलावाचा फ्लेवर आहे तो खूप मस्त लागतो. यामध्येच अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा टाकलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, त्यामुळे कसं होतं अद्रक लसूणचा जो कच्चापणा आहे तो दूर होतो. यामध्येच हिरवी मिरची मी बारीक तोडून टाकलेली आहे. यामध्येच मी पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकलेली होती आणि तो video माझ्याकडून शूट झाला नाही, ती नक्की टाका. आणि यामध्येच एक बटाटा आणि हिरवा वाटाणा तो टाकलेला आहे. एक वाटी फ्लावर मोठा एक वाटी भरून टाकलेला आहे. आणि ही सगळ्या भाज्या आपल्याला चांगल्या व्यवस्थित मिक्स करायच्या. त्यामुळं कसं होतं, जे गरम मसाले टाकलेले आहेत, अद्रक लसूणची पेस्ट या भाजीमध्ये चांगली त्याचा फ्लेवर्स लागतो आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ. आता मी इथे भातामध्ये किती मीठ हवं आहे तेवढं मी आत्ताच वापरलं आहे, कारण कसं मीठ टाकल्यामुळं या मिठाचा जो फ्लेवर आहे भाज्यांमध्ये सुद्धा उतरतो आणि भाज्या जेव्हा आपण फ्लावर खातो त्यावेळी त्याची टेस्ट चांगली राहते. आणि यामध्ये 4 चमचे दही टाकलं आणि दही टाकून चांगलं मिक्स करायचं. आपण जेव्हा दही टाकत असतो त्यावेळी गॅसची फ्लेम कमी करा, त्यामुळं कसं दही फाटत नाही. आणि दही टाकून चांगलं मिक्स केलं. यामध्येच फ्रेश कोथिंबीर आणि जो पुदिना होता तो बारीक चिरून टाकलेला आहे. इथे तुम्ही याची पेस्टसुद्धा करू शकता.
पुदिना आणि कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स केल्यानंतर एक 5 मिनिट आपल्याला याला झाकून ठेवायचे. त्यामुळे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो आणि भाजी जेव्हा आपण पुलावामध्ये खातो तेव्हा ती एकदम स्वादिष्ट लागते. आता इथे मी 5 मिनिटं वाफवून घेतलं होतं कमी गॅसवर आणि यामध्येच जो तांदूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. हा तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता आणि 5 मिनिट भिजायला ठेवला होता. बासमती लाँग rice जर आपण थोड्या वेळ भिजायला ठेवलं तर तो जेव्हा शिजवतो त्यावेळी त्याचे जे तांदूळचे शीत आहे ते लाँग होतात, लांबतात. त्यामुळे मी इथे 5 मिनिटभर हे तांदूळ भिजायला ठेवलेलं होतं आणि तांदूळ टाकून चांगलं मिक्स करायचं आणि यामध्येच मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं, कारण कसं एक सगळे मसाले एकमेकांमध्ये मिक्स झाले पाहिजेत. आणि मग आपल्याला याला कुकरला 2 शिट्ट्या द्यायच्या, कारण कसं आपण तांदूळही 5 मिनिट भिजवलेला होता, भाज्याही 5 मिनिटभर वाफवून घेतलेल्या आहेत, त्यामुळं 2 शिट्ट्यामध्ये हा पुलाव पटकन होतो. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची हवा मी पूर्णपणे थंड होऊ दिलेली आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याचं झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकताय आपला जो matarpolao आहे तो एकदम परफेक्ट असा झालेला आहे आणि जो भाताचे शीत आहेत ते सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही हा पुलाव एकतर रायत्यासोबत खा नाहीतर दह्यासोबत खूप अप्रतिम असा पुलाव लागतो आणि अगदी मोकळा झालेला आहे. कुकरमध्ये एकदम पटकी झट आणि स्वादिष्ट होतो. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद.